पोलीस बंदोबस्तात शिवरायांची वाघनखं साताऱ्यात, स्वागताला उदयनराजे. अवघ्या महाराष्ट्राला गेल्या काही महिन्यांपासून उत्सुकता लागलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक वाघनखांचं महाराष्ट्राची राजधानी मुंबईत स्वागत करण्यात आले. त्यानंतर स्वराज्याची राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेल्या सातारा जिल्ह्यात आता ही वाघनखे ठेवण्यात आली आहेत. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधून ही वाघनखं 3 वर्षांसाठी भारतात आणली असून साताऱ्यातील संग्रहालयात पुढील 10 महिने ही वाघनखे इतिहासप्रेमींसह सर्व नागरिकांना पाहता येणार आहेत. ऐतिहासिक महत्त्व असलेली वाघनखे कधी येणार याची उत्कंठा आता संपलेली असून विशेष विमानाने ती आज सकाळी मुंबईत पोहोचलेत. हिंदुस्थानच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अजरामर असून आणि कित्येक पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठेवा आहे. महाराष्ट्रातील गडकिल्ले आणि ऐतिहासिक वास्तू आजही 16व्या शतकातील मराठ्यांच्या शौर्याची आणि कीर्तीची साक्ष देत आहे आणि त्यापैकीच एक असलेल्या शिवरायांच्या वाघनखांचं आज लंडनहून भारतात आगमन झाले. ऐतिहासिक प्रतापगडावर अफजल खानाचा कोथळा काढलेली छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आता सातारा जिल्हा हद्दीत दाखल झालेली आहेत. आयशर गाडीतून ही वाघनखं पोलीस बंदोबस्तात साताऱ्यात दाखल झाली. साताऱ्यात या वाघनखांच्या स्वागताला छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले उपस्थित राहतील. मंत्रिमंडळातील कोणी उपस्थित राहण्याची शक्यता फार कमी आहे. 19 तारीखला ढोल ताशांच्या गजरात साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या संग्रहालयात सर्व सातारकरांना ही वाघनखं पाहायला मिळणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Satara.